नमस्कार प्रेक्षकांनो, आपण पाहतात Mandal News. Mandal News मध्ये मी आपले स्वागत करीत आहे. अभिनेत्री गिरिजा ओक गोडबोले हिचा एक साधा, निखळ आणि नैसर्गिक लुक सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर ती पुन्हा एकदा देशभरात चर्चेत आली आहे. निळ्या साडीतला तिचा फोटो पाहताच नेटकऱ्यांनी तिला अक्षरशः नॅशनल क्रशचा मान दिला. कोणताही मेकअप नसताना दिसणारी तिची सहजता, चेहऱ्यावरचं तेज आणि साधेपणातलं सौंदर्य यांना लाखो लोकांना मोहून टाकलं. गिरिजा ओक ही मराठी तसेच हिंदी प्रेक्षकांची आवडती कलाकार. तारे जमीन पर सारख्या लोकप्रिय चित्रपटातील तिच्या भूमिकेने ती घराघरात पोहोचली होती. त्यानंतर मालिकेपासून वेब सिरीज पर्यंत तिने आपल्या अभिनयाचा वेगळा ठसा उमटवला. पण आज तिला मिळालेली लोकप्रियता ही केवळ अभिनेत्री म्हणून नाही, तर व्यक्ती म्हणून तिच्या खऱ्या तेजावर आहे. सुवर्ण संधी मिळाली, पण प्रवास सोपा नव्हता. अनेकांना वाटतं की कलाकार परिवारातून येणाऱ्यांना यश सहज मिळतं, पण गिरिजाचा प्रवास मात्र संघर्षमय होता. प्रसिद्ध अभिनेता गिरीश ओक यांची मुलगी असूनही तिने स्वतःची ओळख तयार करण्यासाठी सतत प्रयत्न केले. अनेक ऑडिशन, न मिळालेली संधी, छोट्या भूमिका या सगळ्यांना तिला थांबवलं नाही. उलट प्रत्येक अनुभवातून ती अधिक परिपक्व झाली. तिच्या अभिनयात नेहमी जाणवतो तो भावनांचा अचूक आविष्कार, संवादांमधली प्रामाणिकता आणि प्रेक्षकांसोबत तयार होणारा प्रखर भावनिक संबंध हाच तिचा खरा ठेवा. आईपणाचा अनुभव तिच्या आयुष्यातील सर्वात सुंदर वळण. ज्या काळात करिअर आणि कुटुंब या संतुलन साधणं अनेकांसाठी कठीण ठरतं, त्याच काळात गिरिजानं मातृत्वाला स्वीकारलं. ती एका मुलाची आई आहे आणि आई होणं हे तिच्या व्यक्तिमत्वाला अधिक दृढता, स्थिरता आणि संवेदनशीलता लाभली असं ती अनेक वेळा सांगते. काम करतानाही तिच्यातील जोश, ऊर्जा आणि समर्पण तरुण कलाकारांनाही प्रेरणा देणार आहे. वैयक्तिक आयुष्य साधं, शांत आणि सुसंस्कृत. गिरिजाने विवाह केला आहे लोकप्रिय लेखक दिग्दर्शक सुकृत गोडबोले यांच्याशी. हॅपी जर्नी, वापराशी, अंधार यासारख्या दर्जेदार सिनेमांमागे त्यांचे महत्त्वाचे योगदान आहे. दोघांचं नातं हे प्रसिद्धीपासून दूर, साधेपणा आणि परस्पर आदरांवर आधारलेलं आहे. एकमेकांच्या कामाचा आदर आणि कुटुंबामागची बांधिलकी हे त्यांच्या नात्याचं वैशिष्ट्य. आजची गिरिजा लोकप्रियता, आत्मविश्वास आणि सहजतेचं अनोखं मिश्रण. व्हायरल फोटोमुळे गिरिजा ओक देशभरात प्रेक्षकांच्या चर्चेत आली असली तरी तिचा खरा प्रवास हा कॅमेरामागील संघर्ष, सतत केलेली मेहनत आणि कलाकार म्हणून वाढत राहण्याची वृत्ती यातून घडलेला आहे. आज तिच्याकडे पाहताना जाणवतं की सौंदर्य हे मेकअप नव्हे, तर व्यक्तिमत्वातून आणि आत्मविश्वासातून प्रकट होतं आणि हाच संदेश ती आजच्या पिढीला देताना दिसत आहे.
गिरिजाचा साधेपणा, यशप्रवास आणि संघर्षाचा ध्यास तुम्हालाही प्रेरणा देतो का? तुमचं मत आम्हाला जरूर कळवा आणि हो, आमच्या Mandal News चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. मुख्य म्हणजे जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.